ससून रुग्णालयात आग लागली आहे. मोठी बातमी या क्षणाची आपण बघतोय थेट पुण्यातनं. ससून रुग्णालयाला आग लागल्याचं पाहायला मिळतंय. ससून रुग्णालय हे नेहमीच कायम रुग्णांनी भरलेलं असतं. ससून रुग्णालय हे मोठं रुग्णालय आहे पुण्यातलं. इमारतीला आग लागल्याचं पाहायला मिळतंय. ससून मधून सर्व रुग्णांना या क्षणीच बाहेर काढण्यात आलेलं आहे. ससून रुग्णालयाच्या नव्या इमारतीला ही आग लागली आहे. आत्ताच्या क्षणाची महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड सध्या संपर्कात आहेत. सागर, काय परिस्थिती आहे सध्या?
नक्कीच तन्मय, ससूनचं नवीन रुग्णालय जे आहे, नवीन बिल्डिंग बांधलेली आहे, त्यामध्ये 9व्या मजल्यापासून तर चौथ्या मजल्यापर्यंत आग जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती लागलेली आहे आणि जे रुग्ण आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. अग्निशामक दलाच्या काही गाड्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. मात्र या आगीचं कारण जे आहे ते अजून कळू शकलेलं नाही. मात्र जे रुग्ण आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सध्या प्रशासन असेल किंवा हॉस्पिटलमधले जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून काढण्याचं काम सुरू आहे. नवीन बिल्डिंग जी आहे ती नवीन बिल्डिंग काही दिवसापूर्वी तिचं उद्घाटन जे आहे ते झालेलं होतं आणि जे पेशंट आहेत त्यांना त्यामध्ये शिफ्ट केलेलं होतं. आता त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे आणि या आगीचं कारण जे आहे ते अजून स्पष्ट झालेलं नाही. अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. तन्मय,
सागर, आता या क्षणी किती रुग्ण आहेत तिथं, त्याबाबत काही माहिती मिळाली आहे? त्याबाबत काही आकडा समोर येतोय?
नक्कीच नवीन बिल्डिंग जे आहे, नवीन बिल्डिंग मध्ये 100च्या वरती रुग्ण जे आहेत ते पहिल्या मजल्याला होते आणि म्हणजे जे मजले आहेत आग लागली त्यातील आतापर्यंत 100 ते 150 रुग्ण जे आहेत ते खाली आणलेले आहेत आणि बाकीचे रुग्ण जे आहेत ते बाजूला करण्याचं काम सुरू आहे. तरी प्रशासनाची तत्परता त्या ठिकाणी पाहायला मिळते, अन्यथा मोठी हानी जी आहे ती या ठिकाणी झाली असती. मात्र प्रशासनाने तत्परता दाखवली आणि हे रुग्ण जे आहेत ते बाहेर.
नक्कीच, धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.